आता तुम्ही नेते लोक फक्त गावात या तुम्ही आणि मतदान टाका म्हणा.
गरिबांच्याच जीवावर
मतदान तर भेटणार नाही, पण चपला भेटतील. चपला एक माणूस आहे पण करोडो लोकांचं मतदान जाईल, तुम्हाला खालीच राहावं लागेल, खुर्च्या वरती जाणार नाही तुमच्या, हे पण लक्षात राहू द्या म्हणा.
सरकारला म्हणा तुम्ही एक दिवस उपाशी राहून बघा, मग सांगा आम्हाला काय काय होतंय ते.
तुमच्यातलाच एक माणूस उपोषणाला बसून दाखवा आम्हाला. फक्त पाच दिवस उपाशी राहा, तुम्हाला आम्ही चॅलेंज करतो, आम- आम्ही तुम्हाला जिवंत सोडणार नाही, हे आमची कळकळीची विनंती आहे. आम्ही जर जिद्द जर केली ना, आम्ही जर जिद्द जर केली मुंबईला जायची तर आम्ही एका मिनिटात सगळ्या मराठवाडा सगळं इथं येईल आणि तो जाईलच.
नाही, इतक्या मिनिटात गोळा होणार. आणि महिला हा सगळं गोळा होणार. हा गद्दारी पण नाही केला आमच्या पाटलांचं बरं.
आणि जोपर्यंत जोपर्यंत मराठा म- जोपर्यंत पाटलांकडे जे स- येतात ना, शिष्टमंडळ येतात, हे येतात, ते येतात, ते फक्त येतात आणि भेटून जातात. तसं भेटून जाऊ नका म्हणा. काय जर ताकद असेल ना तर बोलून दाखवा. आणि दादांना पण जे उपोषणाचं आहे ते दाखवायचं. जर तुमचाच माणूस जर आज असा पडला असता तर तुम्ही काय केलं असतं? तुम्ही तर सगळ्यांना फोन केले असते, इथं ते असं असं झालंय, तुम्ही या सर्वजण. आता काय येत नाही मराठ्यांसाठी एवढे का तुम्ही वैतागले? तुम्ही पण आमच्यातलेच आहेत ना, तुम्ही काय दुसरे इतर जातीचे आहेत का? तुम्ही पण आमच्याकडेच आहेत ना. तुम्ही का असं वागताय?
ते बी आम्हालाच आहे ना.
फक्त समज घालून पाठ मागे पाडतात का? असं करू नका, तुम्हाला खूप पाप लागन. आमच्या दादांचा आशीर्वाद कळकळीचाच असू द्या, पण आमचा पण राहील. आम्ही महिला असं आलेलो आहेत, जोपर्यंत आमच्या दादाला आरक्षण भेटत नाही किंवा आमच्या मराठवाड्यासाठी ते इतका माणूस हे करतोय ना, तो सगळ्या करोडो लोकांचं हृदय त्यांच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांना धक्का सुद्धा होणार नाही. हे मी तर सांगते, पण सगळे सांगणार, कारण की दादा आहे ना इतके कळकळीने करतात, ते खूप जिद्दी आहेत. ते आरक्षण घेतील तेव्हाच राहतील आणि पाण्याचा घोट पण घेणार नाही. कारण की एवढे छोटे छोटे बाळ त्यांच्या समोर पाणी घ्या दादा, पाणी घ्या म्हणत होते, पण दादांनी पाण्याचा घोट पण घेतला नाही. इतकं हृदयामध्ये कसतरी झालं मनात. मी तर आजच आले, पण याच्या मागे चार दिवसापासून महिला येतात ना, ते सांगतात. आणि त्यांच्या घरची परिस्थिती एकदम गंभीर आहे. काय सांगतात, त्यांच्या मुली मुली त्यांच्या तीन मुली आहेत, त्यांना एक मुलगा आहे, ते सुद्धा खूप खूप असे गंभीर परिस्थितीने चालू आहे. आता सध्या सुद्धा त्यांची मिसेस, त्यांची मिस्टर मिसेस इतकी म्हणजे इतक्या खालवले त्या पण, त्यांनी पण अन्नाचा कण पण घेतला नाही, त्या पण खूप रडतात. आणि त्यांच्या घरी इतके लोक भेटायला आले, तितके पण ते रडूनच जातात. का की त्यांना कळकळ वाटती ना, तुमची कळकळ कुठे गेली, काय गेली तुमची कळकळ कुठे गेली? तुमच्यातलाच एक माणूस उपोषणाला बसून दाखवा आम्हाला. फक्त पाच दिवस उपाशी राहा, तुम्हाला आम्ही चॅलेंज करतो. आमच्या दादासारखं चॅलेंज कुणीच करू शकणार नाही. आणि दादा आहेत ना, तर हे आमचं सगळं महाराष्ट्र आहे, लक्षात राहू द्या.
ताई, सुरुवातीला सुरुवातीला सर्व मराठा समाजाने आणि मनोजदादांनी अं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती विश्वास ठेवला होता.
मराठवाडा आहे आमचा.
काय वाटतं, ते विश्वास पाळतील असं वाटतंय का?
खोटं बोलतो, खोटं
नाही, विश्वास पाळायला पाहिजे त्यांनी. त्यांनी फक्त काय केलंय, आमची समज घातली का की, कारण ना त्यांनी काय केलं, जोपर्यंत आझाद मैदानावर सगळी जनता पाहून ते घाबरले असतील, त्यांना वाटलं असेल एवढी जनता पाहून आमचं सगळं बंद होईल, त्यासाठी त्यांनी फक्त समज घालून आमच्या दादांना इकडे पाठवलं. आणि नंतर पाठीमागे काय म्हणे, काय नाही म्हणे करू अंमलबजावणी नंतर होईल तुमची, असं होईल तसं होईल. कधी होणार तुमची अंमलबजावणी? आमचे दादा येऊपर्यंत तुम्ही झोपी गेले होते का? चार महिने, दोन महिने, दोन महिने देतो, चार महिने देतो, असं तुम्ही नुसतं आरक्षणासाठी आम्हाला मागण्या करायला लागले. कसं म्हणता तुम्ही, खोटं बोलताय का?
खोटं बोलले.
तुम्हाला नसल द्यायचं तर स्पष्ट सांगा ना, आम्हाला करता येते ना, काय करता येईल तर. हा, तुम्ही नुसतं छळ लय राहिले का आमच्या दादांना?
ते पण आमच्याच जीवावर मोठे झालेले आहेत ना सरकार बी, मराठीच्याच जीवावर झालेले आहेत ना.
आणि यापुढे यापुढे जर कुणी म्हटलं आम्हाला सदस्य व्हायचं ना, आम्हाला एक याची निवड करायची, त्याची निवड करायची.
हा?
आता तुम्ही नेते लोक फक्त गावात या तुम्ही, मग तुम्हाला नाही महिलांनी तुमचा आमचा चालच दाखवला तर पहा, मग फक्त नेते गावात शिरा तुम्ही आणि मतदान टाका म्हणा. मतदान तर भेटणार नाही, पण चपला भेटतील, चपलांचे हार देईल बा.
तर इलेक्शनला सामोरं जाताना महिला आता आक्रोश पाहायला भेटतो महिलांचा.
होऊ द्यायचं नाही इलेक्शन, होऊ द्यायचं नाही. जवळ मराठा आरक्षण भेटत नाही तवर
होऊन देणार नाहीत, अजिबात नाही होऊ देणार आम्ही इलेक्शन.
आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मतदान कोणीच करणार
इलेक्शन होऊ द्यायचं नाही. हा आरक्षण आम्हाला पाहिजे,
एक बी नेता
नाही.
हक्काचच आहे.
आमच्या गावा कोणत्याच गावी अजिबात आले नाही पाहिजे, कसलेच नाही. आणि आले तर मग मग बघा काय होतंय.
कसलेच कोणते हे पुढारी लोक कसलेच येऊ द्यायचे नाही गावामध्ये. आले की हाणायचे. कसले इलेक्शन मागते आणि कसलं मतदान मागते तर मग बघायचं त्यांना,
कोण मागतंय ते या म्हणावं.
आमच्या एका माणसासाठी करोडो लोकांचं मतदान जाईल, हे पण लक्षात राहू द्या मला.
हाणायचं मग त्याला.
तुम्हाला एक माणूस आहे पण करोडो लोकांचं मतदान जाईल, तुम्हाला खालीच राहावं लागेल, खुर्च्या वरती जाणार नाही तुमच्या, हे पण लक्षात राहू द्या म्हणा. अजून पण तुम्ही तुम्हाला वेळ आहे, हा वेळ तुम्ही पटकन साधा आणि पटकन निर्णय घ्या. दादांची तब्येत जर दादांना जर काय झालं तर आमच्या इतके वाईट नाही. अजून करोडत होते दादा, दोन करोड तीन करोड किती पण होऊ शकतात लोक आमची.